या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे की याला भरपूर सारा लसूण टाकला ना आपण तेवढी ती भाजी छान मस्त टेस्टी लागते. तुम्ही कधी ही राजगिऱ्याची भाजी बनवली ना की गरम गरम तव्यातली भाकरी डायरेक्ट ताटामध्ये घ्यायची आणि त्याच्यासोबत कांदा खूप छान लागतो. तुम्ही एकदा खाल्लं ना की दुसऱ्यांदी नक्की ट्राय करणार, नक्की करून बघा. ही भाजी खरंच खूप छान लागते.
ही राजगिऱ्याची भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खायला एकदम टेस्टी लागते.
भरपूर सारा लसूण टाकल्यामुळे आपली इथे भाजी टेस्टला खूप छान लागते. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. हे बघा, इथे मी राजगिऱ्याची भाजी आणलेली आहे. मला ही भाजी ताजी आणि फ्रेश मिळाली. म्हटलं चला तुमच्याबरोबर इथे रेसिपी बनवून व्हिडिओ शेअर करावी आणि कशी करायची हे पण तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. इथे भाजी स्वच्छ नीट करून घेतली की त्यानंतर लगेच याला धुवून घ्यायची, कारण या मा भाजीला माती भरपूर असते, म्हणून सर्वात आधी नीट केली की धुवून घ्यायची स्वच्छ आणि त्यानंतर इथे अशी चिरून घ्यायची. नाहीतर तुम्ही काय कराल, आधी चिरून घ्याल नंतर धुणार, त्याचं पूर्ण सत्व निघून जातं. म्हणून मी सांगते त्याचप्रमाणे करा की आधी नीट करून घेतली की धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपण इथे मी चिरून घेतलेली, त्याचप्रमाणे तुम्ही करा. आणि आता पूर्ण इथे मी भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये काय काय साहित्य वापरणार आहे ते पण आता आपण इथे चला लगेच बघूया. इथे आपण आता कढई ठेवून घेतलेली आहे, आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पळी इथे तेल ॲड केलेलं आहे, अजून अर्धी पळी इथे टाकून घेतलेले आहे. आता इथे मी थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे आणि इथे भरपूर सारा इथे लसूण बारीक करून टाकायचा आहे आणि इथे लसूण आपण छान फ्राय करून घ्यायचा आहे. या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे की याला भरपूर सारा लसूण टाकला ना आपण तेवढी ती भाजी छान मस्त टेस्टी लागते. त्यानंतर इथे हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली आहे, ती पण ॲड केली. इथे हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार इथे तुम्ही टाकू शकता किंवा वाटून टाकली तरी पण चालेल. इथे मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ॲड केला. तो कांदा पण आपण ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. छान हलकासा एक गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेऊया. इथे मी अर्धाच चमचा हळद टाकलेली. हळद का टाकली तुम्ही म्हणाल की ते पालेभाजीमध्ये कशाला टाकायची, पण इथे आपण हळद टाकली ना की कुठली पालेभाजी असू द्या, त्या पालेभाजीचा कलर हिरवागार असा टिकून राहतो. पण थोडीशीच इथे अर्धा चमच्यालाही कमी हळद इथे टाकून घ्यायची आपण. ही राजगिऱ्याची भाजी मी ज्याप्रमाणे बनवते ना त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. आता आपला कांदा इथे छान मस्त फ्राय झालेला आहे. आता इथे कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण जी भाजी धुवून घेतली होती ती इथे लगेच ॲड करून घ्यायची. सर्व भाजी इथे मी आता टाकून घेणार आहे अशीच, तर सावकाश टाकायची.
आता आपण ही भाजी टाकल्यानंतर सावकाश इथे चेंज करून घ्यायची आहे. बघा इथे दोन उलटनं घेतलं तरी चालेल. इथे आपण आता छान मिक्स करून घेतलेली या फोडणीमध्ये आणि या भाजीलाच पाणी सुटणार आहे, त्याच्यामध्येच आपण ही शिजवून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा ही छान मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण आपण जे मीठ टाकलेलं आहे या भाजीला छान लागलं गेलं पाहिजे. इथे छान मिक्स झालेली आहे. ही भाजी शिजत आली की त्याची साईज थोडी कमी होते. तुम्ही बघू शकता इथे कमी झालेली आहे. इथे मी झाकण ठेवून घेते आणि आपण इथे आता छान शिजून देऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. गॅसची फ्लेम ही हाय ठेवली की आपल्या कढईला भाजी लागण्याची शक्यता असते आणि भाजी कढईला लागली की चव पण बिघडते. हे बघा इथे पूर्ण भाजीतलं पाणी इथे आटलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे थोडासा दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. इथे मी भाजक्या दाण्याचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि छान अशी मस्त आपली इथे भाजी राजगिऱ्याची तयार झालेली आहे.
नक्की एकदा ही भाजी ट्राय करून बघा, मी ज्याप्रमाणे बनवली त्याप्रमाणे.
तुम्हाला जर ही माझी राजगिऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.